ही माझी स्वरचित कविता आहे. कवितेचे नाव आहे विसावा. मन थकले आता हवा त्याला विसावा. मन थकले आता हवा त्याला विसावा. संघर्षाच्या वाटेवर विचारांचा पेटला वणवा. नशिबाच्या चक्रावर मन काही स्थिरावेना. नशिबाच्या चक्रावर मन काही स्थिरावेना. विचारांच्या गाडीला लगाम घालणारा हवा. आपलं म्हणणारा कोणीतरी असावा. आपलं म्हणणारा कोणीतरी असावा. मनाच्या जहाजेला पैलतीरी नेणारा. डोळ्यातील अश्रूंचा बांध जसा फुटावा. डोळ्यातील अश्रूंचा बांध जसा फुटावा. मनाला तोलणारा हवा एक विसावा. दुःखाच्या तिमिरात आशेचा किरण हवा. दुःखाच्या तिमिरात आशेचा किरण हवा. दुःखाला व्यक्त करावा असा एक खांदा असावा. मनातील अथांग लाटांना शांततेचा किनारा हवा. मनातील अथांग लाटांना शांततेचा किनारा हवा. हृदयाला शांत करावा असा एक विसावा हवा. धगधगत्या मनाला हवा आशेचा गारवा. धगधगत्या मनाला हवा आशेचा गारवा. शेवटी हा वेडा जीव त्याच्याच कुशीत विसावा. त्याच्याच कुशीत विसावा. असा एक विसावा हवा. असा एक विसावा हवा. असा एक विसावा हवा.